ई याडी तमने हमने छोडतानी चली गई. आजेरो बारावो दन सवारेरो तेरवीरो कार्यक्रम आणि ये तेरवीरे कार्यक्रम कार्यक्रम पे आई से समधी सगासेण आई से हमार कविजन हरिभक्त पारायण गुरुवर्य अनिलजी महाराज, आई हरिभक्त पारायण हमारो प्रकाश जी महाराज. आधे आधे घंटार वेळ छ ओंदूर परिती वो सेवा की दे.
वा
भगवान सेवा भाया जेता भाया योगी तपेश्वरी रामराव महाराज याडी जगदंबा सती सामत दादा આજે जाधव परिवार में अतिशय दुःख छ आणि दुखेरे दुकोटा श्री को कार्यक्रम चालू छ. आबेताणी महाराज आपले याडी बापेरज विषय मांडे की याडी बाप काही छ.
वा वा.
याडी बाप घरेर माई देवी देवता छ
हवरे व्या.
आणि बालबच्चारो काम सेवा करेरो बालबच्चारो काम छ.
हाव नाही.
आबेताणी हमार प्रकाश महाराज वियो, अनिल भैया वियो, ये सुद्धा आपले सुंदर असो वंदुरे भजनेरे माध्यमे माहिती शिकाय आणि उच पाऊल आपण अंग ले जाय वाळा छा.
हा हा. वा. जरूर. हा हा.
कारण जिंदगी एक वेळा मळीच संत महात्मा को कब के बिछड़े कब मिले कब मिलावे राम, कृपा भय और रघुनाथ की तो भेट दिए घनश्याम.
हा. वा.
आज कतेर पकीर ताणी कत भळगे, आज समधी आवगे सगाशण आवगे
वा वा वा. हा पै पामण आवगे.
आणि कसे सारू आहे
हा हा ये दुखेर दुखोटा.
फक्त दुखेरे दुकोटा प्रिया.
हा हा.
भगवान प्रार्थना करे सारू आहे की भगवान एक आत्मा बिचडो हियो आत्मा તમારે દરબારેर माई छ, एन त्रिकाल शांती द आणि पुनश्च जन्म मानवेरो द असो भगवान प्रार्थना करतानी कार्यक्रम सुरुवात करू छु.
ए जरूर. हा हा हा. मानवेरोध. हा हा. हा.
सेवालाल महाराज की
की जय.
जेतालाल भगवान,
की जय.
देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब की, गुरुदेव पीरालालजी महाराज,
की जय. की जय.
बोलो रे भाई सब संतन की.
की जय.
सगुण तो न बालाउये अंबिका आ गए मारुया बोवारी माओ तो न बोलाउये उमरी माओ वे
समकी माता है मोल
आ गए मारुए वटा गई मैं
सामत
थोड़ो मांडू खोळो मारो भरनाये हो रे पोसे वाली होवे। आओ चराचरेर माई वास करे चैतन्य बुद्धि आजी आदिमाया शक्तीनं बलाय परमपूज्य सेवा भाया बलाय जेता भाया बलायो योगी रामराव महाराज बलायो.
हा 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 जरूर हावरे व्या हा बलारेचा ध्यान कर रेचा.
कारण आपण सुद्धा याडी जगदंबारे भजने प वाच रे गणेश.
हा श्री रतन मंगू जाधव, श्री श्रीरंग रतन जाधव, सो सागरबाई श्रीरंग जाधव एक कुटुंबीय समिती महाराजन तीनशे एक रुपयावर बहुमान आहे. धन्यवाद.
तो शे एक कुटुंबे सामुती तीनशे एक रुपया पारितोषिक मिळो भगवान सेवा भाया जेता भाया योगी तपेश्वरी रामराव महाराज. वा वा हमारो जेन कनेती प्रेम करे छे आणि जवळपास आज वन दी तीन वेळा मन फोन वेगे मानिक तो आणूच लागत छे.
हा हा
जेरो नाम हमारो मोहन पटल्या रेवाळो धोतरा तांडा हमारे काका सामती सुद्धा हमारे भजने खुश वेतानी एकावन्न रुपया पारितोषिक मिळो. धन्यवाद धन्यवाद.
हा
आज बोला रे भजन पेलो भजन मोती वाले हा हा ओ आज बोला रे भजन पेलो भजन मोती वाले ए बण वा हाव आज बोला रे भजन थाळी पेलो भजन वो मोती वाळे रो
हाव नंगारा वजान बळजारा कुळ देवेरो ई भजन ओ रे हातेरो ई भजन ओ रे हातेरो
वा वा ही भजन भगवान शिवालाल महाराजेरो हाते रोज.
जरूर.
अन साहित्य दिनो फक्त तीन.
हा, तीनच साहित्य.
कतरा?
हा, तीन.
थाळी, नंगारा आणि झांज.
हा, नंगारा आणि झांज. हा हा, परबाती तीस सांज. थाळी नंगारा झांज.
अन देख सेवा भाया तम गाडी लोचो, इंडिका गाडी लो, फोर व्हीलर गाडी लो, वरलार खर्च देख जाबवंत, वरलार खर्च देख तू
हा हा. हाव नी. हा हा. हाव नी. हा. हाव नी.
पंधरा लाखेर गाडी किंवा दस लाखेर गाडी पाचच हजारे ट्रिप मिळत, कधी पाच हजारेर मिळत, कधी दस हजारेर मिळत, पण वरलार खर्च देख.
हाव नी, खर्च देख. हा, ओरलार खर्च देख. हा हा हा. हा हा, खर्च देख. हाव नी, एक हजार पेट्रोल.
एक हजारेर पेट्रोल
हा, चलायवाळो पाचशे रुपया रोज.
चलायवाळेर पाचशे रुपया रोज,
हा हा.
वर सर्व्हिसिंग
हा हा, आइलमेंट, टायर, ट्यूब, हवा
पूर्ण जर खर्च काढे तो एक गाडी मग पंधराशे ते दी हजार रुपया उरच.
खर्च. हाव नी.
पण सेवा भाया असो हमने नंगारा दिनोच.
हम्म, फक्त बाराशे रुपया.
अनिल बिया सारी देशेरमाई गाजरोस.
हा हा. हा हा, कृपा फक्त ये बाजारच.
एक वेळा बाराशे रुपया नंगारा मंडा नाके
हा हा, दी वरस फिकीर छे
कतराई रुपया कमाव करो रे, वन वन डिझेल लागे नी, पेट्रोल बी लागे नी,
नाही. हा, ये लट्टा चल गया, आबा ढोलकी बदलोस.
पण वजाय वाळो आचो लागस.
हा, एक नंबर चावच.
धाडम दिडम वजान दी दने फोन लागतोय तो वन काही अर्थच खनी काही किशन महाराज असो सेवा बाई हमने साहित्य दिनो छ.
छेनी छेनी. हा, वा वा. हाव रे भैया.
ग्रामपंचायत सदस्य हमारो विनोद गोवर्धन जाधव साहेब एर सामुती सेवालाल महाराज रे भजने एकशे एक रुपया. सुभाष महाराज सेवालाल महाराज भजनी मंडळ हमारे सुभाष भैया सामुती, विजय भाऊ चव्हाण, मदन भाऊ चव्हाण
हम्म. राठोडचं काय?
राठोड,
राठोड केद
मदन भाऊ राठोडे सामुती एकावन्न एकावन्न रुपया पारितोषिक मळो भजन ए भजने प्रिया सेवालाल महाराज रे भजने मळो धन्यवाद दूचू आणि कार्यक्रम सुरुवात करू छु.
अंग सरक रे एम बोल. हा हा, काही भ्या.
सेवा भाया काही किदो भाटारो नंगारा लेना का करी री झांझ किदो,
भाई
कानेरी तो थाळी किदो सगुणारो नाम लीधो, वोर करा गुणगान थाळी नंगारा तेरो भजन मोती वाले ए बण
देवे भजन मोरे हातेरो, भजन मोरे हातेरो रे.
ए ए
ओ
बाबा
ए
आ भाटारो नंगारा लेना काकरीरी झांझ कीदो पानेरी तो थाळी कीदो सगुणारो नाम लीधो अन वोरो करा गुणगान थाळी
हा हा भाई थाळी नगारा बजाने
पेलो भजन मोती वाले ए बण गुण देवे ये भजन वोरे वा वा
बणजारा कुळ देवेरो ये भजन हातेरो ई भजन ओरे हातेरो.
हाव काही काही किदो सेवा भाया भाटारो नंगारा लेना काकरीरी झांझ कीदो पानेरी तो थाळी कीदो
हा हवा सगुणारो नाम લીધો
सेन शिकायो रे ज्ञान
थाळी नंगारा वजान
पेलो भजन मोती वाळे रो
बळजारा कुळ देवेरो ई भजन ओरे हातेरो ई भजन ओरे हातेरो.
वा वा. अरे सेवा भायार कार्य जर काही देखे तो हमार कविजन नेहमी नेहमी केव करायचा हम सात समुद्रे पर मलाळ छे नहीं
हा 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 हाव नी. आणि या गोरून आई भाया बगर देव छेनी छेनी रे छेनी.
आई भाया बिना देवच छे हाव केनी जर भसते विया होन काही विलाज छे कारण सेवा बाहेरे भजने पायवे पारितोषिक उल्हास भिया उल्हास भाऊ रतन जाधव स्वर्गवासी बापुरो मोठो याडीरो मोठो छोरा छ अनुसयाबाई उल्हास जाधव याडीर मोठ बोडी छ सचिन उल्हास जाधव याडीरो पोतो छ राजेश उल्हास जाधव स्वर्गवासी याडीरो पोतो छ वंदुरो पुरे सहपरिवारे सामुती दिसे एक रुपयार पारितोषिक મળરો છે.
हा वन इलाज छेनी. हा हा हा
धन्यवाद धन्यवाद.
हा हा
जेरे भरोसे लेताणी फर्रेचा गाडी जेरे जेरे भरोसे लेताणी फर्रेचा गाडी
हाव नी वो खरे भरोसे पा. हा वो खरे देव छ बापन याडी याडी.
अन वो खरे देवच बापन याडी हव याडी बापेर अनंत उपकार छे.
हाव रे भ्या. हाव नी. हा फिटेनी रे महाराज फिटे.
अनिल भिया अबल्याच को अब कतराई रोयो याडी मळेवाळ छे रे करण बलाऊ याडी ए आयची काही ए बेटा बोडी रो रे
हा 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 हाव नी छेनी रे छेनी. हा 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 हाव नी. मुरती तारी देखे मुरती तारी देखे
आओ बलाऊ याडी ए आयची काही ए बेटा बोडी रो रे मुराती तारी
मुरती तारी
आओ बलाऊ याडी ये आयाची काय ये बेटा बोडी रोरेच तार आज तार मूर्ती दकारी कोणी.
हा मूर्ती तार देखे ना हावनी
आता हमार धोंडबा साहेबराव जाधव शिक्षक साहेब एर सामुती याडी रे भजने पे एकशे एक रुपयार पारितोषिक मिळे.
हाव
आता बरेचसे लोक बेटे, हमार नेमीचंद सरपंच सुद्धा बेटोस, ये तांडेर से कार्यकर्ता बेटेच, पण तरी आंगळो ठालो दकारोच रे.
हावनी हा हा सुनोच ठालोच रे महाराज ठालोच.
याडी बिगरी आंगळो ठालोच.
हा सुनोच.
कारण दिल आकीमाई पाणी आवच बलाऊ याडी ए आयची काही ए बेटा बोडी रे
हा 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 आसू मूर्ती तारी देखेना, मूर्ती तारी देखेना.
हा आज बारा दन वेगे याडी न जाए ना. अरे सुनो सुनो लागा रोच ओरे आंगणे मा. अरे दे बाई ए आयची काही ए बेटा बोडी रे मूर्ती तारी रे गेला मूर्ती तारी. हाव याडीर अनंत उपकार छे.
हा थोर तुझे उपकार माता.
कर्म आचे करो बंदा किस्मत तमार दासीच.
हावनी आचेक करो.
कर्म आचे करो बंदा किस्मत तमार दासीच.
हा हा
अरे नियत तमारी आची रखाडो तमार घर मथुरा काशीच.
काशीच लार
करण याडी रे भजने पायवे पारितोषिक. अर्चना परवीन राठोड स्वर्गवासी याडीर पोतीच वर समिती शंभर रुपया. कनेश्वरी तनेश्वरी सचिन जाधव नाथबोडी पोतियाबोडी एर समिती सुद्धा एक्कावन्न आणि नेहा राजेश जाधव ये नाथबोडी इंदूर सामुती पोती सामुती बोडी सामुती पन्नास पन्नास एकशे एक रुपया पारतो.
हा धन्यवाद धन्यवाद. ए भजनेवर हमारे माणिक महाराज बक्षीस आयो म्हणजे एक नंबर कार्यक्रम हिरोज करतानी से भजनेवर तुळसाबाई पोमा चव्हाण ये हमारे टांडे नायकण आणि हमारे डोकरी भोजाई ओरे संस्था एकावन्न रुपया बहुमान आहे. धन्यवाद धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात.
बलाऊ याडी ये आये शिकाई ये बेटा बोडी रे
मूर्ती तारी देखेना, मूर्ती तारी देखेना.
ए सोन्याची सुंदर तारो परिवार याडी छोडा तारी चाली गी मोठो संसार.
ती सुंदर इतारो परिवार याडी छोड तारी चली गी मोठो संसार.
वा ए ढोलिया ए बोल बोल.
ए आसू आखी माई ए आयाची काही ए बेटा गोरी रे मूर्ती तारी देखेना मूर्ती.
मुरती तारी देखेना, मुरती तारी देखेना.
हाव आज सोनेती सुंदर वरो परिवार
हाव
कसो परिवार छ दी बेटा वो मैं एक बेटा कर्मचारी छ.
सोने ती सुंदर. हा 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 जरूर.
वाह
हा हा लेक्चरच जोत्या
लेक्चर मनक्याच काही साधारण मनक्या छेचा.
छे छे छे.
अन देख असो निवडन महाराज बलायचं
हा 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 निवडक महाराज का नाही लढेवाळ
जसो नेमीचंद सरपंच वर घर बलायतो.
हम्म लढेवाळ छे, झगडेवाळ छे, धासेवाळ छे, कुदेवाळ छे.
हा कार्यक्रम येतो तो नेमीचंद सरपंच घर आणि अभी दुसरे नंबर पी कार्यक्रम छे.
हा हा आजही हुगो तो महाराज ओ उचावळ्यावर कृपा आवग्या आपण.
हा हा अरे बरोबर टाळाच टाळेवाळो टाळाच लायवाळो लावच रकाडेवाळ्यान बरोबर रकाडच.
लावच लावच.
कशेर टाळाच सारी विजळी बाळाच टाळाच मरतू मरतू पच्चीस आम दे
हाव नी रे पुरु
कोण कोण तम काही वेगो तो
मनानी लिव्या दे विजळी विजळी चमक री तीन काय हे तो तारो काय घर बेटो बेटो फोन लगाव सामेन कच
पुरु.
हा हॅलो पंजाब धर्मा राठोड,
हॅलो
आ
पंजाब धर्मा राठोड हमारे भाई रो सगासेन ओरे संसुदा सेमर बे हमारे मानिक महाराज ने बहुमान है। धन्यवाद धन्यवाद। चालू कार्यक्रम में शुरुआत।
अन बलाऊ याडी ए आयची काही ए भेटा बोडी रो रे ए हा
मुरती तारी
कता देखू याडी संदूके मा
ए भिया बोल
कोणी हु की मेरे बंदूके मा
ए बोल बोल.
हारा दे बाई ए आयची काही ए भेटो रो रे मूर्ती तारी देखेना. वाह हाव अभी याडी मळेवाळा छेचा जन महाराज को अनिल भैया को गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी.
हा आठवणी. हा हा
फक्त आठवण रे जाय वाळ छे.
हा फक्त ध्यान करे वाळछा.
आवडा मोठे तांडेर माई केनी बोली कोणी केनी भांडी कोणी.
वा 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 हाव नी.
हो सुंदरमय असो संसार निभाताणी चली गई.
हा हा निभान चल की मारी याडी. हाव नी.
फक्त एकच काम करा वो याडीर आपले आठवण करेर छ वो कसे प्रकारे वागण चली गई
हा हा हाव नी हाव नी वसो वागेर जाहीर छ.
वसो आपले वागण जाहीर छ. हव अब मळेनी घर बंदा लियो शेती कमा लियो वाडी कमा लियो
हा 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 मळे. हम्म
मळी एक हा हा.
मळेनी. याडी बाप मळेनी महाराज.
मनक्या कसोई रेणू.
हा कसोई रेणू पण <laughs> गुणवान रेणू श्रावणे नाही.
पण पण गुणवान रेणू. हा.
हा नानक्यास माटी पण टन टन वजारच रे बापू.
गुणवान रेणू मनक्या कसोई रेणू.
हा गुणवान रेणू.
हा मग काळो बुरचू.
हा लांबो लच्च.
हा गुणवान चावस मनक्या कस हा हा
हा पण गुणवान हा ई देख माटी नाक देख कवडी पण गुणवान टपोरी.
लंगडो रेणू.
हा हा आंधळो रेणू.
स्वर्गवासी याडीर मोड भेनच तोताबाई साहेबराव जाधव इंदूर समिती मोठी भेने समिती एकावन्न रुपया भेट मळो भेटीबद्दल धन्यवाद. विषय के पर आवगोच मन क्या लंगडो रेणो लंगडो रेणो आंधळो रेणो काळो रेणो कसोई रेणो पण नेहमीचंद सरपंच मनक्या गुणवान.
हा हा आंधळो रेणू खोडो उच. हा रेणू
एक एक मनक्या गोरे दीपरच पण आकलेरो पत्तो रेनी.
पण रेणी रे.
हव रे नानक्या सो दृष्टांत कुम मनक्या गुणवान रेणो.
हा हा
एक गोरो दीप छोरा वाया कर लीधो बामणेर लडका हानो हात लगाय तो डाग पडे श्री पण आकलेर पत्तो छेनी.
लिया लिया. हा हा डाक पड पिळो जरा. हम्म छे छे.
वाया करलाय लवलेरी पामणी चली गई.
हा हम्म
आज आय सवार आय आज आय सवार आय सात आठ दन पाच पडगे लवलेरी काही आई नाही.
हा पडगे. हा आई कोणी.
पची लेन गो तो गोतो गो कैलास बाई परबाती जाय रे नी ई बारेक वाजता गो लवलेरी काही वर सोपतळ लेन बेटी वेरी आणि लवलेरी सोपतळ केरी या काही मिस्टर मळोच एकला तो न मिस्टर म्हणजे
हा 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 एक डोडे रोतराव. हाव नाही. हा माटी माटी मग क्या
तो न केरो छो मिस्टर म्हणजे
काही मिस्टर म्हणजे सिस्टर डायरेक्ट फिट.
काही मालक मळोच या तो ना जणू लवलेरी वर बडाई मारी म्हणजे वर सपाटणी करी या दकायनच कोणी खाये मा बोले मा पिये मा सारीच वाते मा आचोच कला मारो मिस्टर कतीच कमी छेनी.
हाव नाही. हा हा छे नी
ई नियम का सोपतळे कन बडाई मारी लवलेरीन वेतडू पुजगो.
पुजगो. हाव
ओ सोपतळ उतरे उठेन धाटी जाम जाम बेस बेसो बेसो कला मार मालक खूपच आचोच.
हा हाव
पण ये केला आवगो पचू लवलेरी विचार केली याडी आप काही रांधू याडी काही रांधू आप झटपट काही ये बा ही बारा वाजता आयच एक शेवेर डबो दकागो शेवकला दी उकळीम जावच शेव शिजाण की एक प्लेटेम शेव नाक दिनी वम चमचा भरो घी नाक दिनी आणि वन स्टँडर खायन दिनी चमचे ती केपर बोल रेचा मन क्या रेणो गुणवान रेणो पण ये रेम कत अकल चमच्या ती खायवाळो कसेर चमच्यान फमच्या दिनो चमच्या फेकन आणि आस्य गोळा वटायो
हाव नाही. हा हाव हा हाव नाही. सिद्धावच. हा हा नागदिनी. हाव हाव नाही मिस्टर एन गुणवान रेणो. हम्म उचेर मजला. हा हा एवढ गच्चार गच्चा जण.
आस्य गोळा वटाय जना उल्लवलेरी केरी या मयर नेमकाच बडाई किती चुक लागो खायेन आचोच पियेन आचोच रेन आचोची गोळार गोळा का खपकारो विये जन सोपतण कु केरी या तार मिस्टर बकम भूक लागरीच काय कोक लागो हम मदत करत जाय याडी पुरी तरी तळाक लागो जरा जरा वो बाद बाद आटो वसळला की बाद बाद पुरी चालू कर दिनी नेन ताती ताती एक एक पुरी પછી एन पुरी कुखाळू एक पुरी चार टकडा तरी कणू पण ही खपाटिया काही कर एक पुरी आत्री बली सेवन एकच डाव खपकारो.
हाव हा हाव नाही. हा हावा पुरी. हा मेलदिनी तोडन. हा चार टकडा. हा हा एक गप्पा गप गप्पा गप.
हा मन क्या गुणवान रेणू रे.
हाव नी.
पण वेगो कसो लवलेरी ना खूप वाईट वाटो.
कसो हा हा.
मात्री बडाई मार मेलीच कला ही काही मार नाक कटारो.
नाक कटारो याडी.
ओ किचन रूमे माहिती वन इशारो किदी.
हा हा.
ए बेरा ए बेरा एक पुरी दी टकडा करन खोक लागो.
हा. आदो आदो खो.
ही काही केरो मन केरीस कला एक एक पुरी कोणी दिदी खो केरीस कला गो.
हा. एक एक दीदी मेलो आत्री शेव माई बरो.
हा पुरी पुरी दी मेलो.
गप्पा आत्री शेव भरो.
आबो अत्री बोले वस्तू मुंडेम जावच काही जन लवले रे गेरी पुटगो या पुटगो पुटगो.
कशेन जाय पडगो.
पण ही काही केरो मन केरीस कला हातेम पुरी लन मातेन लगान खो केरीस कला.
हा. पचको.
मन क्या गुणवान रेणो कसोई रेणो काळो रेणो लंगडो रेणो कसोई रेणो पण गुणवाने आज जगेर माई किंमत सभ्या नतर काही कामी छे.
हम्म. हा हा. किंमत रे ब्या. छेनी छेनी.
हा आज सुभाष महाराज गोरो दीप मन क्याच आ भजन बोलो करतानी गुंज.
हाव नी. हाव नी महाराज केरेस महाराज.
हा आप कैलाश बिया महाराज भी छे नहीं पण सारी पब्लिक माहिती शे महाराज मन जितलं छे पब्लिक मन जितच गुण लागो कोणी.
हा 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 हा. वा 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 वा. हाव गुणवान रेडो.
वाह जो मन क्या हा मारो बापू कई दनेरो मित्र छ मारो धर्मादास महाराज पिपळ गामे पेली माळेन भेटेवाळा चा आपण आ स्वर्गवासी याडीरो देवरचा हमार धर्मा महाराजे सामुती एकावन्न रुपयार पारितोषिक मळो. मन क्या चले जाय वाळा छा ई याडी चली गई.
हा वा जरूर.
लाख गुनो की दे माप दुडुम दुडुम दुम ये दोई याडी बाप या जावेगी याडी री कुडी बळतारी
खा खा जावेगी आडी रे कुडी बळताडी खा
लाख गुनो की दे माप
वा.
ये दोई याडी बाप आजावेगी याडी री कुडी बळतारी राग.
जावेगी आडी रे कुडी खा खा जावेगी आडी रे कुडी बळताडी खा.
ओ हो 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 लाख गुनो की दे माप ये दोई याडी बाप आजावेगी याडी री.
वा. हा. याडी री कुडी बळतानी राखात वेगी याडी री कुडी बळतानी रा.
तरी वो शिवाजीन को तो यन बाटी में को तू कमी करायस.
हाव
शिवाजीन मा फोने को चार वेळा हम तेरवी वाले घरच खालाचा में को पण शिवाजी भजिया पापड्या कर मेलो ना अरे करतो इंद्राचे. अरे कमी खाते जाओ रे.
ताडी सो पण तार काय बापे करे खातो काय रे?
मन कनेती प्रेम दच घणो मोटो आज मापऱ्यावर आशीर्वाद जेरो नाम नेमीचंद सरपंच साहेब हमारे नेमीचंद सरपंच साहेबे सामुती एक से एक रुपया पारितोषिक મળો.
हा
धन्यवाद.
हा.
वा.
लाख गुनो की दे माप ए दोई
ए दोई आडी बाप वेगी आडी रे कुडी बळताडी.
सोनेती सुंदर याडी ओरो परिवार.
ए बाबा
सोडताणी चली गी मोठो घरदार.
ए बोल भाई बोल भाई बोल.
सासू सासरेरी धाक ओ याडी बाप आजावेगी याडी री कुडी. हा
रे कोडी बळतानी.
वा वा. ओ हो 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 हो. सोनेती सुंदर ओरो परिवार आज छोडताणी चली गी मोठो संसार.
हाव
पण रिदिकू सासू ससरेरी धाक.
ओ दोई याडी बाबा जवेगी याडी री कुडी बळताळी रागा जवेगी याडी री कुडी बळताळी रा.
क्या बात है. भीनी जागे पर सुती याडी पेटेप सवारी तो न.
वा वा.
भीनी जागे पर सुती याडी पेटेप सवारी तो न.
हा हा.
रात भर रोयो नींद आई कोनी वो न.
हो ना.
परबाती लटा कोलियाती नंजर तार काडी आणि खरपुनाई आपले प बापन याडी.
याडी
भूल गेलो हमार प्रकाश महाराज को याडीन डोकरी केरेचो बापेन डोकरा केरेचो.
भूल गे भूल गे. हा डोकरा केरेचो.
हनु मत को रे मत को.
वा
घर फिरतो आकाशी पण नजर पिल्यापाशी.
पिल्या पाच.
ही वात मार कंती गीच मार बाप भी चलो मार याडी भी चलेगी. मग जना जना भजने ती जाऊ नेहमी सरपंच बेटा भजन कशे को विदो करण विचार मुकाबला की दो केती कोई महाराज तोन भला सल्ला बोले तू केनी बोली आयो पिसा कतरा लायक करण कोणी विचारे.
हाव
मारी याडी बाप फक्त हातरा विचार बेटा कार्यक्रम आचो वेगो का या काही रुपया दिने बड सावंगी मग ही किसो भरलायो.
हा हाव नी हाव नी.
मारी याडी बाप खुशच वे जाओ के पर खुश वा पिसाब कोणी वा बेटा समाजे रे माई आची वात केतो चाल दशा आणि दिशा ये समाज कत जारोच समाजन कतले जारच समाजन काही दिशा वतायरच.
हा हा वा वा. आणि हाव
आणि ही कार्यक्रम मग सुरुवाती कंतीस करतो आवचू केरोची श्यामराव नाईक इंदूर सामुती एकावन्न रुपयार पारितोषिक.
हाव रे.
तुकाराम सीताराम राठोड हा इंदुरो समधी चवर सामुती सुद्धा एकावन्न. स्वर्गवासी पंडित बाबूराव राठोड इंदूर सामुती एकावन्न. सुभाष जोधा चव्हाण हमारा श्रावण सुतार यांना शंभर रुपया पारितोषिक म्हणतो.
ढोलकी वाले
धन्यवाद धन्यवाद.
मग देतो नंतर नंतर वन दे.
उल्हास रतन जाधव हं? अनुसयाबाई उल्हास जाधव, सचिन उल्हास जाधव आणि राजेश उल्हास जाधव,
हमरे
अर्चनाबाई परवीन राठोड, रेवाळ हिंगोली, ए संपूर्ण कुटुंबे समिती तीनशे एक रुपयार पारितोषिक मळरोज. धन्यवाद, धन्यवाद.
हा.
लाख गुनो की दे माफ ए दोई हरी बाप
वेगी आणि रे कोडी पळतानी वेगी आणि रे कोडी पळतानी.
शेती कमाई वाडी कमाई बालबच्चारो घोरा
ए बोल भाई, बोल भाई, बोल.
नाने ती वो मोटो की दी बांध नाकी घर
ए वा भाई बोल.
रपिया कमा गिरे लाख ये दोई यारी आज वेगी कुडी पळतारी.
ओ दोई बाप वेगी आणि रे कोडी पळतानी वेगी आणि रे कोडी पळतानी.
हो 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 हो. आज याडी आपल्यान फेर मळेवाळ छेनी वरे शारू वेळेर अभावी अतच थांबूचो.
छेनी.
आधे आधे घंटार वेळच विशेषतः म्हणजे कैलास बिहार जो टायमिंग छ मग प्रत्येक जा आता तमार तांडे बडाई करो करण वाद छे नाही.
हा
तमार तांडेर में जो कैलास महाराज भी है, हमार किशन महाराज भी है, हमारो हाँ?
सुभाष भैया, सुभाष भैया.
सुभाष महाराज भी है, खरोखर से महाराज सारको कार्यक्रम दोचो, सारको टायमिंग दोचो, सारखे रपिया करन दोचो.
वा.
ई घणो तमार एक हमा तमार तमारो हमा प्रेम चक्र नाम दासन आवचा जेणेकरून चार हजारेरी पाच हजारेरी तारीख कालाचा तम भरपाई वतरा हमने कर दोचो.
हा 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 हा.
धन्यवाद दुचुक वेळेरा भावी आताच थांबूचो. आजो आजो नी भाया बोरोती आजो रे ए भाया हो
मारो भाया परमारे
ए वो आयो रे गा थारो आए. जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब.